मित्रांनो बघा, दुसऱ्या जालीचा खोला आलेला आहे. दुसऱ्या जालीची मासली बघा एकदम जवळ आले, प्युअर दिसते. आम्हाला राम रे बाय, अरे गोपाल, हा बघा, 1 2 3.
कॅमेरा
हा Jellyfish.
आपण दोघं जण. अरे कोणतं
दिल दे जरा बघा, लांब रे बाय.
2 1 3.
अरे चला घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, वादळ वारा आता कमी झालेला आहे आणि आपण मासेमारीला पुन्हा सुरुवात करत आहोत. आजचा वादळ वाऱ्याच्या नंतर मासेमारीचा पहिला दिवस आहे. मगाचे काही दिवस गेले, त्याच्यामध्ये वारा भरपूर होता आणि आम्ही बोट खाडीमध्ये ठेवली होती. आता बोट आपल्या किनाऱ्याला आणली आहे, आपल्या बंदरावरती आणले आणि आज आम्ही मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. आता सकाळच्या 7 वाजलेत आणि आमची बोट खोल समुद्रामध्ये सुटली आहे. आपल्या बोटीतील सर्व मंडळी आहे, गॉडविन आहे, प्रिन्स आहे आणि शिमोट आहे आणि मागे भाऊ आहे, स्टेअरिंग पकडले आणि मामा बसले मागे. वातावरण जरासं थंड झालंय, वादळ कमी झालंय, पण एवढं पण नाही, एकदम निवांत नाही पडलं. बघा वादळ वारा कमी झालाय पण तरी सुद्धा आहे. आणि गावातील बऱ्याच बोटी निघल्या आहेत मासेमारी करण्यासाठी. बघा समोरून अजून एक बोट चालले, तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो आता बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचले आणि नांगर पाण्यामध्ये टाकलाय आपला सहज बाहेर काढण्यासाठी. मित्रांनो पावरी लागली, आता नांगर आपला भरलेला आहे कवीला आणि गॉडविन दादा आता खेचायला घेते बघा नांगर. नांगराबरोबर आपला सहज पण येईल. मासेमारीची जागा कुठे आहे हे शोधण्यासाठी आपण GPS चा वापर करतो. GPS वरती लोकेशन एकदा टाकलं, आपला जो मोबाईलमध्ये GPS map असतो तशाच प्रकारे हे GPS काम करते. लोकेशन टाकलं की आपण बरोबर जागेवरती येतो, मग नांगर टाकायचं आणि नांगराने आपली बोट अशी पुढे घेऊन जायची, जेणेकरून आपला सहज आहे त्याला नांगर अडकतो आणि आपला नांगर वर उचलला की सहज सुद्धा येईल. माझीच तर नाही होईल माझी. बघा मित्रांनो नांगर आलेला आहे. ओ हल्दीमान घेऊला पाहिजे, हल्दीमान तू गो मामा ना तरी पावली तरी तू गो.
बघ बघ, पावरी फिरो पावरी फिरो. बघा मित्रांनो, नांगर आपला काढलेला आहे. शिमोन त्याला मगारी टाक. मित्रांनो आता जाली लावायची वेळ झाली आहे. आता 9:30 वाजले आहेत आणि बरोबर जाली लावायचा वेळ झालेला आहे. म्हणजे पाण्याचा प्रवाह आहे ना तो आपल्या दिशेला आता वाहण्यासाठी सुरुवात झाली. बघा आता जाली उचलायला सुरुवात केली प्रिन्सने. वादळ संपलंय पण अजून तरी वातावरण थोडं रफ आहे. लाटा आणि बोट हलायचं चालूच आहे. पाणी लेवतच येईल आता. चला मित्रांनो, आता आपली तयारी झालेली आहे. शिमोन टाका. बघा आपली पहिली जाली आता टाकलेली आहे. आता गॉडविन आता साखळ टाकत आहे, म्हणजे आपली जालीची खालची बाजू चिखलामध्ये जाईल आणि मासे येण्यासाठी सुरुवात होईल. तसेच माझ्याकडे जालीची वरची बाजू आहे, म्हणजे थर्माकोल फायबर आहे, तो फायबर मी फेकला आहे. आता जाली गेली पाण्यामध्ये. एकदा जाली पाण्यामध्ये गेली, उघडली की मासे शिरायला चालू होतात. बघा मित्रांनो, जाली चालली आहे आपली पहिली. मित्रांनो बघा, पहिले जालीचा खोला, पहिले जालीचा शेवटचा भाग आपण टाकत आहोत आणि लगेच आता दुसरी जाली आपल्याला टाकायची आहे. त्यालाच लागून दुसरी जाली टाकू. असे आपल्याला सर्व जाली लागोपाठ टाकायच्या. और बघ,
और खाली और खाली और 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 कुपत और दरच्या हात मार, दरच्या हात मार.
मित्रांनो आता शेवटची जाली टाकली आहे आपण. बघा मोठा थर्माकोल टाकलाय. आता शेवटची जाली चालली आपली. आता पाण्याच्या वेगामुळे जाली वरची बाजू वरती राहते, खालची खाली जाते आणि मासे आतमध्ये असे शिरतात. आणि जालीचा जो शेवटचा भाग आहे त्याच्यामध्ये गोळा होतात, कारण पाण्याचा प्रवाह असतो त्याच्यामुळे मासे आतमध्ये असे शिरत शिरत जालीच्या टोकावरती जातात. हे त्या भागामध्ये. मित्रांनो आता जाली लावून झाल्यात आणि नाश्ता करतो आम्ही. सगळेजण नाश्ता करायला बसले. व्हिडिओ चालू करणार काय माहिती. मित्रांनो आता आमची जाली खेचण्याची वेळ झालेली आहे. आपण नाश्ता केला, थोडा वेळ थांबलो आणि आता पुन्हा जाली खेचायला सुरुवात केली. बघा पाण्याला प्रेशर किती आहे ते तुम्ही या थर्माकोलवरून समजू शकता. थर्माकोल पाण्याच्या खाली जाते, एवढं प्रेशर येते पाण्यावरती. बघा जर कोणी पाण्यात पडलं ना तर रिटर्न बोटीवरती पोहू नाही शकणार, एवढं पाण्याला आता वेग आहे. मित्रांनो बघा पहिली जाली आलेली आहे आणि आता आपण हेटी वैली खेचायला सुरुवात करू.
पेटीवरून दे म्हणा.
बघा अलाम रे बाय रे. बघा मित्रांनो, आपला पहिली जाली सोडून झाली आणि पहिल्या जालीची मासली बघा, कोलंबी पडले, बोंबील कोलंबी. बघा ही कोलंबी आहे जिवंत. त्याच्यानंतर बोंबील पण दाखवतो तुम्हाला. बघा हे बोंबील आहेत, ताजे ताजे बोंबील. आणि हे Jellyfish आयलँड ते आपण पाण्यामध्ये फेकून देतो. हे Jellyfish खात नाही कोणी. बाबा निवलं ते. बघा हे Jellyfish आपण पाण्यामध्ये फेकून देतो. एका जालीचं मावरं कमी आहे, ते चालेल ते. बघा मित्रांनो, छोटूसं पाकट आलंय, पाकट. हे बघा पाकट आहे, हे सुद्धा आपण पाण्यामध्ये सोडून देऊ. शुमन चिवणी गोवान. मित्रांनो आपली एक जाली सोडून झाले आणि आता आपण लगेच दुसरी जाली खेचायला घेऊ. मासली कमी आहे पण कोलंबी आहे, बोंबील आहे त्याच्यामध्ये, तर चांगलं आहे. मित्रांनो बघा दुसऱ्या जालीचा खोला आलेला आहे. दुसऱ्या जालीची मासली बघा एकदम जवळ आहे, प्युअर दिसते. आम्हाला जाऊ द्या. राम रे बाय रे गोपाल.
हा
ऐसा कॅमेरा मॅन.
Jellyfish. बघा माकूल आहेत, माकूल स्क्वीड. मित्रांनो Jellyfish खूप आल्यात आणि मावरा ते एकदम कमीच आहे. मित्रांनो बघा आता शेवटून तिसरी जाली आलेली आहे, शेवटून तिसरी. अजून दोन जाली सोडायचे बाकी आहे आणि मग आपली बोट जाईल घरी. बघा मासली दिसते साफ, कारण पाणी क्लिअर आहे. तुको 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 चल ड्रिल कर. हा दोरी आहे चल
बस औरत मी देवाची नाही मी
झटका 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 कसा आहे? ओ पोको हात करून दे माझा. कमी आहे लय, कमी आहे.
कमी
शिमून काही गेला बघा क्या लांब रे भाई. रे हो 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 मग चल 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 पटकन कर. सर काय वर मावर घे प्रिन्स बाजूला बस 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 तवर मावर नाही आला आंबे कर. अरे 1 2 3 बस बस प्रिन्स. बघा मित्रांनो Jellyfish मावून कोलबी गेला ते बघ मावून पल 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 कोलबी नको. बघा मित्रांनो आजची कोलंबी जिवंत आहे कोलंबी.
मित्रांनो बघा आणखीन एक जाळीचा खोला आला आहे, शेवटून दुसरी जाळी. ही जाळी सुटली की ही शेवटची जाळी असणार आहे. हा मला जरा चाप नको हातावरच टाक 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 हातावर घे शलमदर
काय सापड दोघं जण. अरे कोणतं ती
दिल दे जरा बघा. अलाम रे बाय.
2 1 3
अरे चला घ्या, चला पाताळ जाऊन दे. या खपला तर मारो बस गाठ कर गाठ कर.
दिली म्हणा.
आओ नाही हो नाही पालतरे पालतरे चल. बाबा आता तू नुसतं घेतली तीस कितली ओके बघ. लांब रे बाय. अरे घे लांब रे बाय. टाकतो पाणी. छोट्या साईजचा कापऱ्या यायला त्याला सोडून देऊ. गेला मग कोलबी येते बघा, कोलबी अटकते. प्रिन्स आहे ना शी कोपात काय करताय तिथं काय करता ना आत्मा ठेवायची ते पैसे टाकी द्या पाणी घेऊन. मित्रांनो शेवटची झाली सोडून झाले आणि आता आपली बोट चालली घरी. प्रिन्स आता काढून दाखवले बघा. पापलेट, पापलेट फ्राय भरलेले पापलेटचा व्हिडिओ लवकरच आपण दाखवणार आहोत. आणि जिताडा कोलंबी, जिताडा कोलंबीची सुद्धा बिर्याणी किंवा आपण लॉलीपॉप बनवू शकतो. जिवंत आहे पापलेट बी जिवंत आहे. चला मावळ बालतू घ्या. चला आता बोट चालली घरी आणि शिमोन मासली उतरवते, थोडीशी मासली होती ती.
पब्लिकला सांगशील तवा सामान बिर्याणी आहे.
मार मार.
मित्रांनो, जाली बोटीमध्ये खेचून झाल्याच्या नंतर ती व्यवस्थितपणे मांडायला लागते. समुद्रातून जेव्हा आम्ही जाली काढतो बाहेर तेव्हा ती आपल्या खणामध्ये व्यवस्थित ठेवायला लागते, नाहीतर आपल्या जाली ठेवायची जागा कमी पडेल. जशी आपण कपड्यांची घडी लावतो तशी जालीची सुद्धा एक प्रकारे घडीच लावायला लागते. आम्ही त्याला सावता मांडणे म्हणतो, सावता मांडणे. तसं नको, चला नको.
1 2 1 2 लागतो बघा तुम्ही जास्त नाही.
मित्रांनो, आता बोटीमध्ये डिझेल पलटी करायचं घेतलं. आपल्या टाकी आहे ना, त्याच्यामध्ये डिझेल पलटी करायचं घेतलं आहे. हा 30 लिटरचा कॅन आहे, एका दिवसाला एक कॅन लागतो. आणि आपली मध्ये टाकी मोठी टाकी आहे बघा. या टाकीमध्ये आपण डिझेल ठेवतो मशीनसाठी. बोला बघा, हा बुला म्हणजे हा कॅन आहे, हा प्रत्येक दिवशी आपल्याला एक कॅन लागतो भरलेला. आता तो पलटी करायला घेतलाय. मार फुक मार. पाईपच्या साहाय्याने कॅनमधून मोठ्या टाकीमध्ये पलटी केली जाते डिझेल. बघा, पक्षी आला होता आपल्या बोटीवर. चला, याला पण ना खायला मांदेली देऊ, मांदेली. मित्रांनो, आता आपण मासली वाटप करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. एका परकोल्यामध्ये 4 टोपली मारायच्या आणि या आक्यामध्ये आपले आज 10 वाटे असणार आहे. चला या परकोलो जरा मामा दोघं जण जरा.
नाही रे सुमन, एक टेंबूला कैसा बसता नाही तैसं ना. ऐसा मानव दोघांचं ते पेटो वाकाच होते.
चार चार मारते,
हो.
पाच पाच मार डायरेक्ट नाही ते.
नाही.
जाऊ दे.
जाऊ दे. ये धर बापा. बस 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 बस.
एक
मी मांडीत पेक रंग दे.
आणि एक सारखी मानबत्ती
आवऱ्यामध्ये ठेव.
आहे चिवणं टोपीशी टोपल्या ते दाखवा सर अगत पैसे निघते चिवणं टोपल्यावर काय प्रेमो मांडून काय पावर ऑफ ऑटोमॅटिक सुमोलने एबी नाही माहिती बंद पडलं याचा.
काय वाकडं ते.
मित्रांनो, आता आमची मासली भरून बोट किनाऱ्याच्या जवळ आलंय. पाठीमागे तुम्हाला आमचा गाव दिसत असेल, उत्तन गाव आमचं आहे. आणि लवकरच आपण जी मासली पकडली ती किनाऱ्यावरती उतरविणार आहोत. आज एका वाट्याला एक एक आखा आलेला आहे, एक एक परकोल आलेला आहे. आता वादळ गेलंय, जस्ट वादळ संपलंय आणि त्याच्यामुळे मासली कमी भेटते. थोडे दिवस जातील, त्याच्यानंतर मासली हळूहळू पुन्हा भेटायला चालू होईल. गावातील दुसऱ्या बोटीसुद्धा किनाऱ्यावरती येत आहेत. एक बोट आहे, त्याच्यानंतर दुसरी, तिसरी आणि चौथी आताच गेली पुढून. सर्व बोटी सेम टाईमला आलेल्या आहेत. आता ही सर्व मासली आपण किनाऱ्यावर उतरवणार आहोत आणि मासे निवडायचं काम, त्याच्यानंतर बर्फ लावायचं आणि मार्केटमध्ये घेऊन जायचं आहे. वादळ संपल्यानंतर आज आम्ही पहिल्यांदा मासेमारी करण्यासाठी गेलो होतो आणि आजचा दिवस चांगला होता. भले मासली कमी भेटले, हरकत नाही, पुढच्या दिवशी आपल्याला अजून जास्त मासली पकडण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तुम्हाला आजचा मासेमारीचा दिवस कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata. आपली बोट किनाऱ्याला पोचले आणि मासलीचे आखे पाण्या. हे गुरु उरु व्हिडिओ काटवलं. मामा उरी मार, उरी मार, उरी मार, उरी मार.